नमस्कार. बुध राशीच्या बदलत्यामुळे मोठे बदल होणार आहेत. याचा बारा राशींवर परिणाम होईल, पण चार राशींवर त्याचा सर्वात जास्त नकारात्मक प्रभाव पडणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह धन, व्यापार, बुद्धी, वाणी, तर्क, संवादाचे कारक आहेत. सध्या बुध मेष राशीत आहे. एकतीस मे रोजी दुपारी बारा वाजून वीस वाजता बुध आणि वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. बुध राशीच्या बदलत्यामुळे मोठे बदल होणार आहे. याचा परिणाम बारा राशींवर दिसून येईल, पण चार राशींवर त्याचा नकारात्मक प्रभाव पडणार आहे. एकतीस मे ते चौदा जून या कालावधीत बुध वृषभ राशीत असेल. या राशींच्या लोकांच्या आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर आणि करिअरवर विपरीत परिणाम होऊ शकतो. जून महिन्याच्या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही राशींच्या लोकांना खूप काळजी घेणे गरजेचे आहे. या संदर्भात अधिक माहिती. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण चांगले नसणार आहे. या लोकांचे गुप्त शत्रू सक्रिय राहतील आणि मोठे नुकसानही करू शकतात. या काळात कोणाशीही वाद घालण्याची किंवा कोणाचाही अपमान करण्याची चूक करू नका. तुमची फसवणूक होण्याची किंवा कोणत्याही व्यवहारात चूक होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे नुकसानही होऊ शकते. तसेच तुमच्या खर्चात वाढ होईल. बजेट बिघडल्यामुळे कर्ज घेण्याची गरज भासू शकते. तूळ रास. बुधाच्या राशीतील बदलत्यामुळे तूळ राशीच्या लोकांनाही आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेऊ नका. याशिवाय तुमच्या कुटुंबातील कोणीतरी तुमचे नुकसान करू शकते. अडचणीपासून सुरक्षित राहण्या राहायचे असेल तर कोणाशी वाद घालू नका. वृश्चिक रास. बुधाचे संक्रमण तुम्हाला त्रास देऊ शकेल. विरोधक आणि शत्रूपासून दूर राहा. कुणीतरी तुमच्या विरोधात कट रचू शकतात. तुमची योजना कोणाला सांगू नका, अन्यथा सुरू असलेले काम बिघडू शकते आणि तुमचे नुकसान होऊ शकते. धनुरास. बुधाचे संक्रमण धनु राशीच्या लोकांना या पंधरा दिवसात अडचणीत वाढ होऊ शकते. पैशाचे व्यवहार करताना विचारपूर्वक करा. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचे विचार नुकसान होऊ शकते. ही वेळ संयमाने घ्या. तसेच आपण आपल्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.